श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं माझ्या ह्या चॅनेलमध्ये मी शर्मिला पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होत, तसेच आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार यावर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील तिथीला म्हणजे 26 फेब्रुवारी 2025 रोजी वार गुरुवारी येत आहे महाशिवरात्री. आणि हे महाशिवरात्रीचे व्रत हिंदू धर्मामध्ये अत्यंत विशेष आणि महत्त्वाचे मानले जाते. धार्मिक ग्रंथानुसार भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह या दिवशी झाला होता, त्यामुळे भाविक हा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करतात. असे म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले तर ते भक्तांच्या सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण करतात आणि त्यांच्या जीवनातील अडथळे दूर करतात. या दिवशी लोक भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी उपवास करतात आणि त्यांची विधिपूर्वक पूजा करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांची कृपा प्राप्त करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी भोलेनाथांशी संबंधित काही गोष्टी घरी आणल्या गेल्यास त्या खूप शुभ फलदायी ठरतात. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा कोणत्या ज्या 5 वस्तू आहेत त्या महाशिवरात्रीला आपल्याला घरी घेऊन यायच्या आहेत आणि या वस्तू घरी आणल्यामुळे भगवान शिवांच्या आशीर्वादाने आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभराटी होते. चला तर मग आपण जाणून घेऊयात त्या कोणत्या वस्तू आहेत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला पहिली वस्तू घरी आणायची आहे ती म्हणजे नंदीची प्रतिमा. महाशिवरात्रीच्या दिवशी घरात नंदी प्रतिमा आणणे शुभ मानले गेले आहे, कारण भगवान शंकरांचे वाहन नंदी यांना खूप प्रिय आहे. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी नंदीची मूर्ती घरात बसवली तर भोलेनाथ प्रसन्न होतात. नंदीची मूर्ती तिजोरीत ठेवल्याने कधीही पैशाची कमतरता भासत नाही. त्यानंतरची दुसरी वस्तू महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला घरी आणायची आहे ती म्हणजे रुद्राक्ष. धार्मिक शास्त्रानुसार रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शिवांच्या अश्रूपासून झाली आहे आणि ते सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते.
त्यामुळे महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर रुद्राक्ष घरी आणावा. रुद्राक्ष आणून मंत्रोच्चार करून मगच तो धारण करावा. तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या तिजोरीत रुद्राक्ष देखील ठेवू शकता. असे करणे खूप शुभ मानले गेलेले आहे. बघा, आता त्यानंतर आपण या ज्या पहिली वस्तू पाहिली ती म्हणजे नंदीची प्रतिमा, दुसरी रुद्राक्ष. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी घरी आणायचे आहे ते म्हणजे शिवलिंग. बघा, प्रत्येकांच्या देवाऱ्यामध्ये शिवलिंग हे असतंच, परंतु काही जणांना जर तुम्हाला शिवलिंग नवीन आणायचं असेल तर ते तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून आणा. हे अत्यंत शुभ आणि महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. बघा, काही मान्यतेनुसार शिवलिंग घरात ठेवू नये, पण पारद किंवा चांदीचे शिवलिंग घरात ठेवता येते. अशा स्थितीत महाशिवरात्रीच्या दिवशी या धातूंनी बनवलेले शिवलिंग आणून त्याची मंदिरात प्रतिष्ठापना करावी आणि त्यानंतर विधिपूर्वक पूजा करावी. असे केल्याने पितृदोष आणि कालसर्पदोष यापासून मुक्तता मिळते. बघा, शिवलिंगाचे अनेक प्रकार आहेत. वेगवेगळ्या धातूंनी शिवलिंग बनवलं जातं किंवा काही शिवलिंग हे मातीपासून देखील बनवलेले आहेत, त्याला पेंटिंग केलेलं जातं. तर बघा, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार शास्त्रामध्ये सांगितलं आहे त्यानुसार शिवलिंगाची स्थापना तुमच्या देवाऱ्यामध्ये करू शकता. त्यानंतरची पुढची वस्तू आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी घरी आणायची आहे ते म्हणजे बेलपत्र. बघा, शिवशंकरांना बेलपत्र हे खूप आवडते, हे सर्वांनाच माहीत आहे आणि म्हणूनच त्यांच्या पूजेत बेलपत्र नक्कीच अर्पण केले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र घरी आणून शिवलिंगावर हे बेलपत्र अर्पण करणे शुभ असते. त्यावर भोलेनाथ प्रसन्न होऊन शुभ आशीर्वादांचा वर्षाव करतात. घरामधील नकारात्मकता दूर होते, घरात सकारात्मकतेचा संचार वाढतो, आपल्या घरामध्ये जे काही अडथळे आहेत ते दूर होण्यास मदत होते. तसेच आपल्या मुलांची भरभरून प्रगती होते, पतीच्या देखील व्यवसायात प्रगती होते, घरामध्ये आनंद आणि सुखाचे वातावरण निर्माण होते. त्यानंतर बघा, सर्वात शेवटची आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला जी घरी आणायची आहे ते महामृत्युंजय यंत्र. बघा, धर्मशास्त्रामध्ये महामृत्युंजय मंत्राला खूप प्रभावशाली मानले जाते किंवा महत्त्वाचे मानले जाते. ते मंत्रात खूप शक्ती असते. अशाच घरात महामृत्युंजय यंत्र ठेवणे शुभ मानले गेले आहे. महाशिवरात्रीला महामृत्युंजय यंत्र घरात आणणे शुभ ठरते. या दिवशी या यंत्राचे पूजन करून जातकांना आजार, दोष, भीती आणि आर्थिक संकट यापासून सुटका मिळते. तसेच आपल्या घरामध्ये जे काही दोष असतील ते दूर होतात. त्यानंतर बघा, घरामधील सकारात्मक वातावरणाचा संचार वाढतो, नकारात्मकता हळूहळू कमी होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे शिवशंकरांना आवडणाऱ्या किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जर ह्या वस्तू घरी आणल्या तर त्याचे आपल्याला जे फायदे आहेत ते दुपटीने आणि खूप मोठ्या प्रमाणावर मिळतील. बघा, आपण शिवशंकरांना भोलेनाथ बोलतो, म्हणजेच हे एवढे भोळे देव आहेत की आपण मनापासून केलेली कोणतीही सेवा अगदी पटकन मान्य करतात आणि त्याचे शुभ आशीर्वाद, शुभ फळ हे आपल्याला नक्कीच मिळते. बघा, कोणतीही सेवा तुम्ही मनापासून करा, कोणती पूजा तुम्ही अगदी आत्मीयतेने करा, ती देवांपर्यंत पोचते आणि त्याचे फळ देखील आपल्याला लवकरात लवकर मिळतेच. आणि आपले शिवशंकर हे भोलेनाथ या नावानेच ओळखले जातात. ते अत्यंत भोळे आहेत, त्यामुळे ते आपल्या भक्तांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतात. पण हो, जेवढे ते शांत आणि भोळे आहेत तेवढेच ते रागीट देखील आहेत किंवा त्यांच्या तांडवाने पूर्ण सृष्टीचा नाश करण्याची शक्ती देखील त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे बघा, भगवान शंकरांची आपल्याकडून महाशिवरात्रीच्या दिवशी होईल एवढी सेवा, उपासना, पूजा केली पाहिजे. त्यामुळे आपल्यावरती त्यांचे शुभ आशीर्वाद अखंड राहतील. तसेच घरामध्ये असलेली नकारात्मकता दूर होईल. भगवान शिवांच्या आशीर्वादामुळे घराची भरभराटी होईल. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी व भगवान भोलेनाथांच्या पूजेबरोबरच या अतिशय महत्त्वाच्या अशा 5 वस्तू या घरात आणायच्या आहेत. त्याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग आजच्या व्हिडिओचं मी इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटूया. शिवहरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. चला तर मग उद्या अशा छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.